Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रक्षाबंधन निमित्त सिटी स्कॅन मशीन ओवाळणी द्या. संभाजी ब्रिगेडच्या वतीने मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांना राखी पौर्णिमानिमित्त राखी बांधून शासनाचे वेधले लक्ष. सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील दहा वर्षापूर्वीची जुनी सिटी स्कॅन मशीन बंद पडली आहे. त्यामुळे अतिदक्षता विभागातील रुग्णाची गैरसोय होत आहे. सिटी स्कॅन मशीनसाठी जिल्हा नियोजन समिती, राज्य आणि केंद्र सरकारकडे निधीची मागणी करून सुद्धा अद्याप ही निधी उपलब्ध झाली नाही. त्यामुळे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा संभाजी ब्रिगेडच्या वतीने पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय बी ब्लॉक येथे अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरा करण्यात आला. वर्षाचा कालावधी झाला असून अद्यापही सदरचे सिटी स्कॅन मशीन बंदच आहे. जिल्हा रुग्णालयात जिल्हाभरातून उपचारासाठी दररोज शेकडो रुग्ण येतात. यातील बहुतांश रुग्णांची सिटी स्कॅन करण्याची आवश्यकता असते. बाहेर खाजगी रुग्णालयात हजारो रुपये सिटी स्कॅनसाठी मोजावे लागतात. मात्र तेच जिल्हा रुग्णालयात मोफत होत असल्याने शेकडो रुग्णांसाठी मोठा दिलासा होता. परंतु रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन बंद असल्याने रुग्णांना व्हेंटिलेटरची सुविधा असलेल्या ॲम्ब्युलन्समधून सिटी स्कॅन करण्यासाठी इतर रुग्णालयात जावे लागते. त्यासाठी गोरगरीब रुग्णांना परिस्थिती नसतानाही ॲम्ब्युलन्स खर्च आणि सिटी स्कॅनचा खर्च व्याजाने पैसे काढून करावे लागत आहे. अनेक गंभीर रुग्ण सिटी स्कॅन चाचणीच्या प्रतीक्षेत आहेत. यामुळे अनेक सर्वसामान्य रुग्णांना मनस्ताप सहन करावा लागतो. तर सिटी स्कॅन बंद असल्याने अनेक रुग्णांवरचे उपचारही खोळंबले आहेत. शासनाच्या वतीने सर्वसामान्य नागरिकांना पाच लाखापर्यंत मोफत उपचार करण्याची घोषणा करण्यात आली, पण ती फक्त कागदावरच राहिलेली आहे. सर्वसामान्य नागरिकांना कुठल्याही हॉस्पिटलमध्ये या योजनेचा लाभ दिला जात नाही. गोरगरीब रुग्णावर उपचार करण्यासाठी टाळाटाळ केली जाते. त्यामुळे सदर योजनेची घोषणा न करता संबंधित रुग्णालयाला सर्वसामान्य नागरिकांना मोफत उपचार करणे बंधनकारक करावे, तसे कायदे करावेत अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हा अध्यक्ष संभाजी भोसले, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपाध्यक्ष सीताराम बाबर, ओंकार कदम, नागनाथ कोरे, शेखर कंटेकर, भीमा घोडके, अमोल सलगर, ज्ञानेश्वर पवार, लखन गायकवाड, शेखर चौगुले, अण्णा सावंत, जिल्हा सचिव राजेंद्र माने, अनिल गवंडी, किरण कदम, दुर्वा मोठे, अमृता मोठे, स्वरूपा मेरू, ऋतुजा पराडकर, शुभांगी लचके, आर्या लचके, श्रेया लचके आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी अमृता मोटे. आज मी इथे आरोग्य केंद्रात छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयात एक मागणी करण्यासाठी आहे. आज किती दिवस इतका मस्त आहे की तो रक्षाबंधनाचा आहे. प्रत्येकच भाऊ हा आपल्या बहिणीसाठी आयुष्यभरासाठी रक्षण करण्यासाठी तयार होतो. तसंच मी आज आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना राखी बांधण्यासाठी इथे आलेले आहे. तर त्यांनी या बारक्या बहिणीची एकच इच्छा पूर्ण करावी, ती म्हणजे या सर्वोच्च रुग्णालयाला सिटी स्कॅन उपलब्ध नाही. अनेकदा खूप आंदोलने केली, मागणी केली, ती पूर्ण झालेली नाही.
या रुग्णांना ह्या अभावी खूप हाल अपेष्टा सहन करावे लागतात. मोफत आहे मोफत आहे म्हणून प्रत्येक गरीब हा या रुग्णालयात येतो, पण त्याची काहीच मागणी पूर्ण करायसाठी होत नाही. येऊन जाऊन एवढंच की दवाखान्याची तपासणी मोफत आहे म्हणतात, पण प्रत्येक सिटी स्कॅन, बाकीचे औषधं, उपचार ही तर मोफत नाही येतच, दुसरीकडे मागणी करायला जावते. म्हणून मी ही लहान बहीण आज एक मागणी करते, जर तुम्हाला ओवाळणीच द्यायची असेल जर तुम्हाला ओवाळणीच द्यायची असेल तर ह्या लहान बहिणीला या सर्वोच्च रुग्णालयात रुग्णालयांची हाल अपेष्टा कमी करण्यासाठी सिटी स्कॅन उपलब्ध करून घ्यावे आणि ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी हीच एवढी इच्छा आहे. आणि ती साहेब तुम्ही पूर्ण करा, हीच या बारक्या बहिणीची रक्षाबंधनाची ओवाळणी भेट आहे असं समजून ती पूर्ण करावी.
नमस्कार, मी स्वरूपा मेरगू, संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने आज इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिटी स्कॅनचं मशीन बरे बरेच महिने बंद असल्याचं लक्षात आलेलं आहे. याच्या विरोधात आम्ही बऱ्याच वेळेला मागणीही केलेली आहे की मशीनची पूर्तता व्हावी, पण ती काही झालेली नाहीये. आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण बघतो की गरीब रुग्णांची संख्या जास्त आहे आणि त्याच्यासाठी लागणारं जे मशीन आहे ते अनेक महिन्यांपासून, सात ते आठ महिन्यापेक्षा पण जास्त महिन्यांपासून बंदच आहे आणि त्यासाठी लागणारा जो खर्च आहे तर गरब गरीब लोकांना तो स्वतःच्या खर्चातून आणि पर्यायी पैसे नसतील तर बाहेरनं व्याजाने वगैरे काढून स्वतःची ती देखभाल करतायत. तर हे सगळं कुठेतरी थांबावं यासाठी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आरोग्यमंत्री यांना राखी बांधून आम्ही याचा निषेध करतोय. आणि जर त्यांनी आमच्याकडनं आम्हाला एक भेट म्हणून, आम्हाला म्हणण्यापेक्षा बहिणीला म्हणण्यापेक्षा सर्वच गोरगरिबांना ही ही एक ओवाळणी असेल की जर मशीन जर दिली तर यापेक्षा मोठं भाग्य कोणाचंच नसेल असं मला वाटतंय.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने या महाराष्ट्र शासनाला जाग येण्यासाठी रक्षाबंधनाच्या दिवशी आमच्या बहिणींना घेऊन आम्ही मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांना राखी बांधून या प्रशासनाचं लक्ष वेधत आहोत. आम्हाला या गेल्या एक वर्षापासून या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिटी स्कॅन मशीन बंद आहे, त्याचा फटका अतिदक्षता विभागामधील आमचे सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. त्यांच्या सिटी स्कॅन अभावी त्यांच्यावर उपचार थांबलेले आहेत. अहो, किती वेळ वाट बाई थांबून थांबून वर्ष झालं, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की गोरगरीब जनता इथं आरोग्याच्या ह्याच्यासाठी सिव्हिलमध्ये तडफडत पडली आहे, तरी तुमचं लक्ष नाही आणि तुम्ही वल्गना करता की पाच लाख पर्यंत तुम्हाला मोफत उपचार. कुठे उपचार आहेत? तुम्ही सर्वसामान्य कुठल्याही दवाखान्यामध्ये जावा, तुम्हाला डॉक्टरांच्या परवानगीशिवाय उपचार घेता येत नाही. ती फक्त दिशाभूल करण्याचं काम महाराष्ट्र शासन करत आहे. कारण गोरगरिबांना जर खरंच उपचार पाहिजे असेल तर तसं रुग्णालयांना कायदेशीर सरकारने त्यांच्यावर बंधनं आणली पाहिजे, त्यांना कठोर उपाययोजना करा म्हणून दवाखान्यावर बंधनं आणणं गरजेचं आहे, तरच गोरगरीब सर्वसामान्य जनतेला मोफत उपचार मिळतील. त्यामुळं आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही महिलांना घेऊन त्या गोरगरीब जनतेच्या प्रश्नासाठी, महत्त्वाच्या प्रश्नासाठी हे आंदोलन केलेलं आहे. आगामी काळात जर सिव्हिल प्रशासनाकडे सिटी स्कॅन मशीन आली नाही तर आम्ही मंत्रालयात जाऊन शिंदे साहेबांच्या ऑफिससमोर आंदोलन करेल असं संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही इशारा देत आहोत.